नमस्कार मित्रांनो, माझं नाव शरद वाशी, शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनल आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बघा सच बघू शकता सध्या मित्रांनो आपण ह्याच्यामध्ये खोडा ऊस होता. खोड्या ऊसाला मोडता वेळेस कशा पद्धतीने नियोजन वगैरे करावं किंवा ऊ ऊस मोडता वेळेस दुसऱ्या पिकाचं कशा पद्धतीने नियोजन करावं ती डिटेल आपण सगळी सांगणार आहेत सांगणार आहे. तरी तुम्ही आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो रोटर मारता वेळेस अगोदर रान थोडं वल्लं वगैरे पाहिजे, कारण की वल्लं वगैरे रान असलं तर खोडक्या वगैरे चांगल्या वगैरे निघतात आणि त्या खोडक्या वगैरे चांगल्या निघतात. आणि व कडक वगैरे रान असलं तर रोटर वगैरे सुद्धा चालत नाही, खोडक्यासुद्धा चाल निघत वगैरे नाही. तर त्याच्यामुळे तुम्ही ऊस तुटून गेल्याच्यानंतर लवकरची लवकर त्याच्या रोटर वगैरे रोटर वगैरे मारून घ्या. रोटर मारल्याच्या नंतर मित्रांनो नांगट वगैरे काढून घ्या. नांगट वगैरे काढून घेतल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही खोडक्या वगैरे येचून घ्या, कारण की डबल नांगट नांगट वगैरे काढा, कारण की चांगल्या पद्धतीने तुमच्या दुसऱ्या पिकाला नियोजन झालं पाहिजे. बघा कशा पद्धतीने खोडक्या वगैरे निघतात, अशा पद्धतीने खोडक्या वगैरे निघायला पाहिजे, कारण की ओलं वगैरे रान आहे मित्रांनो. चांगल्या पद्धतीने असं नियोजन केलं तर तुमच्या समोर पीकसुद्धा चांगल्या पद्धतीने नियोजन वगैरे होईल. अशा पद्धतीने खोडक्या वगैरे निघायला पाहिजे. नांगट मित्रांनो दुसऱ्या पिकासाठी नांग नांगट चांगल्या पद्धतीने तुम्ही काढावी, कारण की नांगट वगैरे चांगली काढली तर तुम्हाला दुसरे पीक तुमचं चांगलं होईल. नांगट आणि रोटर वगैरे काढल्याच्या नंतर मित्रांनो तो पाळी वगैरे मारून घ्यावा, कारण की काही शेतकरी खोडक्या वगैरे येचून घेतात आणि रोटर वगैरे मारतात आणि त्याच्यात पाळी वगैरे घालीत नाही. पाळी वगैरे न घातली तर तुमच्या ऊसाचा जारा वगैरे तुटणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही पाळी वगैरे मारून घ्या. आणि आमच्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा अशा पद्धतीने रोटर वगैरे चालू आहे, कशा पद्धतीने खोडक्या वगैरे तुम्हाला निघलेल्या वगैरे दिसत असणार. अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने नियोजन वगैरे केलं तर खोडक्या वगैरे निघतात.